नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर हे आहे माझं गाव. गाव म्हणजे जिव्हाळा. हे माझं जन्मगाव आहे. माझे माहेर पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यात हे छोटंसं गाव आणि या गावाचे नाव मोगरवाडी असं आहे. हे छोटंसं गाव निसर्गाच्या सानिध्यात वसलेले आहे. गावाभोवती सगळीकडे हिरवा हिरवीगार शेती आहे आणि आता सध्या दिवाळीच्या पिरियडला या गावामध्ये भात शेती खूप जास्त प्रमाणात असते. इथे इंद्रायणी तांदूळ हा खूप जास्त प्रमाणात पिकला जातो. तर ही आहे माझी शाळा जी मागे दिसत आहे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मोगरवाडी. अजूनही वेगवेगळी इथे म्हणजे धान्य, भाजीपाला, पिकं ही यांची लागवड इथले शेतकरी करत असतात. सगळीकडे हिरवळ पसरलेली असल्याने गावाचे निसर्ग सौंदर्य अधिकच खुलून दिसते. तर या गावामध्ये समोरच इथे गावदेवीचं मंदिर आहे, आई कोठारजाईचं मंदिर. तर गावदेवी आई कोठारजाईचं मंदिर हे इतकं सुंदर आहे. तर आणि ह्या हिरवळीमध्ये ते गावाला अजूनच सुशोभि सुशोभित करते. गावात अजून एक विठ्ठल रुक्मिणीचे मा आणि महादेवाचे, मारुतीचे असे एक मंदिर आहे आणि तेही खूप सुंदर असे बांधण्यात आलेले आहे. या निसर्ग सौंदर्याने नटलेल्या आमच्या गावावर सर्व देवी देवतांची खरंच अखंड कृपाच आहे. माहेरचे घर हे अगदी जुन्या पद्धतीने बांधलेले आहे. घराभोवती हिरवीगार शेती आहे. वडिलांनी फुलवलेली आहे. आई आईचे यात खूप म्हणजे कष्ट आहेत आमच्या. घराशेजारी खूप वेगवेगळी फुलझाडे, फळझाडे आणि खूप असा भाजीपाला लावलेला आहे. तर हे आहे भोपळ्याचं वेल. तर भोपळ्याच्या भोपळ्याच्या वेलाला पण खूप असे भोपळे लागलेले आहेत. ही हिरवीगा हिरवागार परिसर पाहून मन खरंच अगदी प्रसन्न होऊन जाते. बालपणीचे सगळे दिवस डोळ्यासमोर येऊन थांबतात आणि खरंच म्हणजे बालपण बालपण आमचं इथे गेलेलं आहे. तर ते दिवस आठवतात आणि खूप म्हणजे इतकं सुंदर वाटतं की आता शहरामध्ये मन म्हणजे खरंच लागत नाही आणि ह्या हिरव्यागार निसर्गामध्येच म्हणजे राहावं वाटतं. पण सध्या आता मुलांचं शिक्षण या सर्व अडीअडचणी असल्यामुळे खरंच आपण गावी नाही राहू शकत. कोठारजाईच्या मंदिराजवळच म्हणजे ज मंदिराच्या अगदी जवळच वडिलांची भाताची वावरं आहेत. तर ती पुढे मी दाखवणारच आहे तुम्हाला. तर गावाला मुलांनी तर इतकी मजा मस्ती केली. मुलांना तर गा म्हणजे माझ्या सासरी जायला पण खूप आवडतं आणि माहेरी जायला पण खूप आवडतं. तर खूप असा एन्जॉय केला, फटाकडे वगैरे वाजवले. तर हे आहे माझ्या वडिलांचं घर. अगदी जुन्या पद्धतीनेच बांधलेले आहे.
तर बघा, जुन्या पद्धतीचंच असं बांधलेलं घर कसं पहिल्या प म्हणजे पहिली घरं अशी असायची. तर ही आहे माझी शाळा. शाळेच्याच बाजूने जो रोड गेलेला आहे. आता आम्ही चाललेलो आहे कोठारजाईचं दर्शन घेऊन पुढे वाळंजाईचं पण दर्शन घ्यायला. आणि मध्येच आहेत वडिलांची भाताची वावरं, ते पण तुम्हाला दाखवणार आहे. तर ॲक्टिवावरच आम्ही आलो होतो. तर ही आहे भाताची शेती. हिरवागार निसर्ग आणि हे भातही आता का काढायला आलेलं आहे. तर बघा, ह्या ह्या छोट्या मंदिराच्या शेजारीच आमच्या पप्पांची भाताची शेती आहे. हे वाळंजाईचं ठिकाण आहे. वाळंजाई पण मोगरवाडीतच म्हणजे गावदेवी म्हणूनच पूजली जाते. तर या गावदेवीचं दर्शन घेऊन आम्ही पुन्हा निघालो. तर भात शेती बघत बघत तिथले व्हिडिओ काढत काढत पुढे चालत होतो. ही आहे माझ्या भावाची मुलगी. तर माझा मुलगा स्वराज तिला घेऊन चाललेला आहे. तर बघा, मुलं तर खूप एन्जॉय करत होती. आणि गावाकडचं खरंच परिसरच इतका हिरवागार आणि सुंदर असतो ना की तिथे मन म्हणजे तिथे मन मन मनाला खूप समाधान मिळतं. इथून म्हणजे पुण्याला पुन्हा यावं असं खरंच वाटतच नाही. इथेच म्हणजे चार दिवस तरी अगदी सुखाने शांततेत राहावं असंच वाटतं. तर आम्ही म्हणजे या पायवाटेने चाललेलो आहे. तर पुन्हा आम्हाला इथे पुढे कोठारजाईच्या मंदिरात जायचं आहे. तिथे पाया पडून मग पुन्हा आम्ही घरी निघालेलो. तर ही भाताची शेती बघा, किती सुंदर असं भात आलेलं आहे. आणि दिवाळीतच काढणीला सुरुवात होते. काही लोकांनी काढणीला सुरुवात केलेलीच आहे, परंतु काहींनी थांबवलेलं आहे आहे भात काढणं, कारण सध्या खूप पाऊस पडत आहे आणि पावसामुळे भात म्हणजे कापून जर टाकलं तर त्याचं खूप नुकसान होणार, म्हणून लोकांनी अजून भात काढणीला सुरुवात केलेली नाही. नाहीतर दिवाळीमध्येच आमच्या गावाला भात काढणी सुरू होतेच. तर आम्ही आलेलो आहे इथे मंदिरामध्ये. हे आहे गावदेवीचं आई कोठारजाईचं मंदिर. तर बघा, आई कोठारजाईची मूर्ती इतकी सुंदर आहे, मन प्रसन्न करून टाकते. तर ह्या मंदिर परिसराचा थोडासा म्हणजे व्हिडिओ मी बनवलेला आहे. मंदिराच्या समोरच आहे एक म्हणजे खूप मोठं तळं आहे. या तळ्याचं पाणी या गावाला पहिल्यापासून म्हणजे वापरण्यासाठी पुरवलं जातं. तर बघा, इतकं सुंदर असं बांधकाम ह्या मंदिराचं केलेलं आहे आणि खरंच खूप आणि खूप मोठं मंदिर आहे.
तर वर्षातून एकदा या मंदिरात म्हणजे गावदेवीची जत्रा भरते. आमच्याकडे उरूस म्हणतात. तर हा या उरसाला आम्ही दरवर्षी माहेरी येतोच. हे आहे तळ्याचं पाणी. आता सध्या पाऊस म्हणजे पावसाळ्याचे वातावरण, पाऊस होता, पाऊस अजून चालू होता, त्याच्यामुळे हे भरलेलंच आहे. तर या तळ्याच्या थोडंसं आतमधल्या बाजूला छोट्या छोट्या दोन टाक्या आहेत आणि त्या टाक्यांमधलं पाणी गावातले लोक पिण्यासाठी वापरतात. थोडंसं पुढे आतमध्ये तर ते पाणी अजूनही लोक पिण्यासाठी नेतात. सध्या नळाचं पाईपलाईनने पाणी आलेलं आहे गावामध्ये, त्यामुळे जास्त काही इथलं पाणी कोणी सध्या तरी नेत नाही. अगदीच नळाला पाणी जर आलं नाही तर इथून पाणी प्यायला पण नेतात आणि वापरायला पण नेतात. हे वडाचं झाड खूप जुनं आहे. इथे आम्ही शाळा सुटली की म्हणजे पहिलं शाळेचे दिवस आठवले. शाळा सुटल्यानंतर शाळेच्या समोरही एक वडाचं झाड आहे, तिथे खेळायला यायचो. पारंब्यांना लटकून असे झोके घ्यायचो. तर खरंच खूप भारी होते ते दिवस आणि आठवले ना की खरंच खूप म्हणजे असं वाटत, म्हणजे आत्ता वाटतं की ते दिवस खरं जायला नव्हते पाहिजे होते. ते म्हणतात ना लहानपण देगा देवा, तसंच म्हणजे आपल्यालाही नेहमी वाटत असतं लहानपणच खरंच खूप सुंदर असतं. तर मंदिर पाहून आम्ही पुढे निघालो. पुढे म्हणजे आता घरी रिटर्न जायला निघालो. तर पुण्याला परत निघायचं होतं, त्याच्यामुळे मग शेतातली भाजी वगैरे काढायचं चालू आहे इथे. ही आहे माझी वहिनी, छोट बार म्हणजे छोटी वहिनी, छोट्या भावाची बायको. तर आम्ही आणि त्या बाजूला माझी आई आहे आणि ही मागे छोटी पोरगी माझ्या मोठ्या भावाची मुलगी. तर आम्ही राजगिऱ्याची भाजी काढत होतो. तर राज इथे राजगिरा पेरलेला आहे, राजगिरा आणि उडीद टाकलेला आहे. तर खूप सुंदर असा हिरवागार उडीद आलेला आहे. राजगिऱ्याची भाजी पण खूप सुंदर अशी आलेली आहे. तर बघा, पुण्याला जाण्यासाठी आम्ही ह्या भाज्या घेतलेल्या आहेत, हिरव्यागार भाज्या आणि अगदी कुठल्याही खतांचा वापर न केलेल्या भाज्या खाण्याची मजाच वेगळी असते. तर हे माझ्या भावाचे मित्र पण आलेले होते, ते मदत करतायत जरा. तर बघा, हा माझ्या मोठ्या बहिणीने थोडा व्हिडिओ शूट केलेला आहे भाज्यांचा, मी आधी म्हणजे माझा. आणि ही मुलं मुलं तर काय त्यांचं सगळ्या भाज्या छोट्या छोट्या काय टोमॅटो वगैरे तोडून आणलेले आणि ते कट करून त्याची खोटी खोटी भाजी बनवत होते. इथे आळूची पानं पण आलेली आहेत खूप सुंदर अशी. आळूच्या पानांच्या बाजूलाच आईने खाऊच्या पानांचा पण वेल लावलेला आहे. तर नारळाचं झाड, नारळाची झाडं लावलेली आहेत, सीताफळाची झाडं आहेत, पेरूची झाडं आहेत बघा. पुन्हा केळीचं झाड पण लावलेलं आहे आणि बांधावर पावटासुद्धा चांगला म्हणजे भरपूर लावलेला आहे. आंब्याची झाडं पण खूप लावलेली आहेत घराच्या भो म्हणजे शेजारी सगळी. आणि आई पप्पांनी पूर्ण म्हणजे घराच्या शेजारी पूर्ण परिसर हिरवागारच करून ठेवलेला आहे. खूप वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आणि खूप वेगवेगळ्या प्रकारची झाडं लावलेली आहेत आणि खरंच हे म्हणजे बघूनच मन तृप्त होतं. तर झेंडूची झा झेंडूच्या फुलांची झाडं पण खूप आहेत इथे. पपईचं झाड लावलेलं आहे, त्या पपईच्या झाडाला खूप पपया पण लागलेल्या आहेत. नंतर सगळं आवरून आम्ही पुन्हा पुण्याला जायला निघालो. तर पुण्याला जाताना हे खडकवासला धरण लागतं, तर तिथे थोडासा व्हिडिओ शूट केला. धरण सर्व पुण्याला पाणी पिण्याचं पाणी पुरवतं. खूप मोठं धरण आहे. इथलाही निसर्ग खूप सुंदर आहे. चला पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.